तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिवसाचं औचित्य साधून संगमनेर तालुक्यातील निमोण ग्रामपंचायतीच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झालाय. ग्रामीण भागातील नागरिकांना शासकीय योजनांविषयी माहिती देणं, पंचायत राज व्यवस्थेचं बळकटीकरण करणं या उद्देशानं हे अभियान सुरू केलं गेलंय. या अभियानाची सुरुवात संगमनेर तालुक्यातील निमोण या ठिकाणी आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झाली. यावेळी सरपंच संदीप देशमुख, उपसरपंच रवी गाडेकर, ग्रामपंचायत सदस्य तसेच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रवीण सिनारे, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी सुधीर शिंदे, पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर, पंचायत समितीचे कृषी अधिकारी रामराव कडलक, SR Borve, भाजपाचे ज्येष्ठ नेते मारुती घुगे यांसह गावातील प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती होती.
हे अभियान कोणासाठी असतं आणि आपल्याला प्रश्न असतो. माझं तर म्हणणं आहे, हे अभियान आपल्या प्रत्येक सर्वांसाठी आहे. कारण की ह्या अभियानाचा जर का आपण बारकाईने जर का एक विचार केला, याच्यात जवळपास एक 8 घटक आहेत आणि प्रत्येक घटक आपल्या सर्वांशी निगडीत आहे. म्हणजे आज साहेब आम्ही आज जेव्हा चर्चा केली, आज आपल्या ग्रामसभेत आलेले जे विषय होते तर त्यातील प्रामुख्याने विषय रस्त्याबाबत होते, रहदारी रस्ते खुल्या करण्याबाबत होते, रस्त्याच्या अडचणीबाबत होते. त्याच्यानंतर रस्त्यावर कोणीतरी मक्याचे त्यांचे हे बॅग रचून ठेवल्या होत्या, जागेला अडथळा, अशा स्वरूपाचे विषय होते. काही लोकांचे असे विषय होते की आमच्या आयुष्यमान भारत कार्डाबद्दल अजून नाव आलेले नाही, अशा स्वरूपाचे विषय होते. त्याच्यानंतर काही लोकांना घरकुल मिळालं आहे परंतु काही लोकांनी घरकुल सुरू केलेलं नाही, अशा स्वरूपाचे काही प्रश्न उपस्थित झाले होते. तर आपण जर का पाहिलं हे सर्व इत्यंभूत विषय जे आहे हे सर्व विषय मिळून आपलं अभियान आहे. कारण की हे जेव्हा प्रश्न सुटतील आपले तेव्हाच आपण अभियानामध्ये एक चांगल्या पद्धतीने प्रगती करू शकतो. साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की अभियानात भाग घेण्यासाठी एक स्पर्धात्मक वातावरण असं शासनाने एक त्याच्यात एक तयार केलं, डिझाईन केलेली आहे योजना. या 8 घटकात जर का आपण पाहिलं तर आपण आपल्या ग्रामपंचायतीचं स्वयंमूल्यांकन केलेलं आहे. तर आज मितीस आपल्या ग्रामपंचायतीला 100 गुणांपैकी जवळपास आज 75 गुण प्राप्त झालेले आहेत. तर आपल्या सर्वांचं यासाठी अभिनंदन. म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीने 100 मार्कापैकी आज 75 गुण प्राप्त झालेले आहेत. म्हणजे आपण जेव्हा चर्चा करतो की आज ह्या राज्यस्तरीय बक्षीस जे आहे 5 कोटीचं, ती अव्वल ग्रामपंचायती ठरणार आहे, तर तिला 100 पैकी 100 गुण मिळणं अपेक्षित आहे. तर आपल्या ग्रामपंचायतीने जवळपास 75 गुण अभियान सुरू होण्यापूर्वीच मिळवलेले आहे. यासाठी आपल्या सर्वांचं अभिनंदन.
निमोन गावात या अभियानाच्या माध्यमातून मोठी विकास कामं करायची आहेत. यासाठी लोकसहभाग महत्त्वाचा असून सर्वांनी यात सहभाग घेऊन गावाला मोठं बक्षीस मिळवून द्यायचे, असं लोकनियुक्त सरपंच संदीप देशमुख यांनी म्हटलंय. तर हे अभियान आपल्या तालुक्यात गावागावात ग्रामपंचायतींमध्ये राबवण्यात येणार आहे. शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, स्वच्छता, रोजगार निर्मिती अशी महत्त्वाची विकासाची कामं यातून करायची आहेत, असं मार्गदर्शन आमदार अमोल खताळ यांनी केलंय.
ह्या अभियानामध्ये जर आपल्याला बक्षीस मिळवायचं आहे तर बक्षीस म्हणून नाही की आपल्या गावाची डेव्हलपमेंट काय आहे आपण राज्याला दाखवू शकतो आणि आपल्या तालुक्यामध्ये आपण अव्वल स्थानी राहणारच आहोत, परंतु आपल्या तालुक्याच्या व्यतिरिक्त आपण राज्यस्तरावर ही योजना घेऊन कशी जाऊ, आपलं गाव आपण पुढे कसं घेऊन जाऊ, यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचे आहेत. सर्वांना एकत्रितपणे, मग ते संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान असेल किंवा अजूनही लोकसहभागाच्या ज्या गोष्टी असतील, येत्या पुढच्या काळात आपल्याला आज 17 तारीख आहे, 17 तारखेपासून आपलं अभियान सुरू झालं आहे, 31 डिसेंबरपर्यंत आपले अभियान आहे आणि त्याला शासनाने प्रत्येक प्रत्येक कामासाठी आपल्याला गुण ठरवून दिलेले आहेत की तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या गावामध्ये शौचालय आहेत की नाही त्याच्यासाठी एक गुण आहे, तुमच्या गावामध्ये तरुणांसाठी काय व्यवस्था आहे त्याच्यासाठी गुण आहेत, महिला सक्षमीकरणासाठी काय आहे, बचत गटांची किती स्थापना झाली आहे, किती बचत गटाच्या महिला व्यवसाय करतायत, त्याच्यानंतर वयोवृद्धांसाठी काय केलेलं आहे, तरुण युवा वर्गासाठी आपण काय केलेलं आहे, या प्रत्येक गोष्टीचा आपल्याला सहभाग नोंदवायचा आहे येत्या पुढच्या 3 महिन्यांच्या कालखंडामध्ये. आता साहेबांनी सांगितलं की आपण बसून एक अंदाजी भाऊ आम्ही टॅली केली होती की आपल्या गावामध्ये की आपल्याला किती मार्क्स पडू शकतात, ते 75 मार्कपर्यंत भाऊ आम्ही गेलेलो आहोत. आम्हाला फक्त आपल्याला 25 मार्कचे परीक्षा द्यायची बाकी आहे. ती 25 मार्कची परीक्षा जी आहे, मी तुम्हाला सांगतो, मी आश्वासित करतो, तुम्ही आणि आपल्या अमोल भाऊ आमदार साहेब, व्हिडिओ साहेब सगळ्यांनी पाठीशी उभं राहा. भाऊ तुम्हाला सांगतो, संगमनेर तालुका मध्ये निमोन ग्रामपंचायत राज्यस्तरीय बक्षीस तुम्हाला आम्ही घेऊ अशी आम्हाला विश्वास आहे तो की आम्ही कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये या अभियानामध्ये आम्ही कमी पडणार नाही. त्यानंतर यामध्ये सक्रिय सहभाग जो असणार आहे, मग ते आपले झेडपीचे शिक्षक असतील, आपल्या अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, आरोग्य विभागाची टीम असेल, पशुवैद्यकीय टीम असेल आणि महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल, या सगळ्यांचा आपल्याला पाठबळ लाभणार आहे. सगळ्यांनी एकत्रितपणे आपल्याला या अभियानामध्ये काम करायचं आहे. एक छोटीशी मागणी आहे आमची की संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना आणि अजूनही ज्या योजना आहेत ह्या योजनांचा आम्हाला एक कॅम्प आयोजित करून द्यावा अशी आपल्याला या निमित्ताने विनंती करतो. कारण की आमच्या गावामध्ये बऱ्याचशा महिला भगिनी आहेत, त्या निराधार आहेत, त्यांना आज त्या योजनेचा लाभ मिळत नाही. आणि तुम्ही जेव्हापासून अध्यक्षपद सोडलं आणि आमदार झाले त्याच्यानंतर का अजून कॅम्प आयोजित झाले नाही आहेत भाऊ, त्यामुळे आमच्याकडे पहिला कॅम्प आयोजित करून द्यावा अशी आपल्याला विनंती करतो. त्यानंतर आमच्याकडे आता BDO साहेब आहेत आणि भाऊ आपल्याला एक विनंती अजून एक आहे माझी की आम्हाला एक ग्रामपंचायत कार्यालय आम्हाला अपेक्षित आहे की आमच्याकडे ग्रामपंचायत कार्यालय ज्यावेळीपासून ग्रामपंचायत बनली तेव्हापासून एकच ग्रामपंचायत कार्यालय आमच्याकडे छोटीशी रूम आहे आणि त्यात आमची लोकसंख्या जी आहे 5000च्या वर झालेली आहे आता, तर आम्हाला एका ग्रामपंचायत कार्यालयाची आवश्यकता आहे. त्यानंतर आमचा एक महत्त्वाचा विषय होता भाऊ की आज जे रस्ते दर्जोन्नतीचा जो प्रोग्राम हाती घेतला आहे आपण, त्या प्रोग्राम अंतर्गत आमचा निमोण ते बेलवस्तीचा जो रस्ता आहे जो मानोरीकडे जातो, त्या रस्त्याची परिस्थिती आज अत्यंत दयनीय झालेली, परंतु अडचण अशी होती की त्याला ग्राम क्रमांक नव्हता म्हणून आपल्याला निधी टाकता आला नाही. पण भाऊ विनंती आहे येत्या काळामध्ये त्याला ग्राम नंबर म्हणजे आम्ही प्रस्ताव सादर करतो, परंतु आपण त्याला तत्काळ सूचना करून त्या रस्त्यासाठी आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा ही आपल्याला या निमित्ताने विनंती करतो. त्यानंतर शिवरस्त्यांचा जो विषय आहे झाला तो विषय आपला मगाशीच, जे जे रस्ते आता मी आपल्याला सांगतो,
नाही, रेकॉर्ड मागवलं होतं ना मागच्या मिटिंगला आपण रेकॉर्ड मागवलं होतं.
ज्या आपल्या शेतकऱ्यांना शेतपाण्यात रस्त्यांमध्ये जाण्याच्या अडचणी आहेत त्यांनी तत्काळमध्ये आजच्याच आपले अर्ज सादर करा. भाऊ आहेत, भाऊ सूचना करतील मंडल अधिकाऱ्यांना आणि आपल्या आप्पांना की त्यांनी आमच्या रस्त्यांची दर्जोन्नती भाऊ तत्काळ करून द्यावी एवढी आपल्याला विनंती करतो.
गावागावामध्ये विकासाची स्पर्धा सुरू झाली पाहिजे. आणि मला आनंद आणि अभिमान आहे का आपल्या निमोण गावामध्ये तुमच्या गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं, अधिकाऱ्यांच्या सहकार्यामुळं जे अभियान 100 मार्काचं असलं तरी आज 75 मार्क आपल्याला या अभियानाचे जे काही त्याच्यामध्ये नियमावली अटी दिल्या आहेत त्या परिपूर्ण करत असल्यामुळे आज 75 गुण आपल्याला मिळालेले आहेत. निश्चित खात्री मला संगमनेर तालुक्यामध्ये या या अभियानासंदर्भातच बीडीओ साहेबांनी आम्ही कार्यशाळा घेतली होती, त्या कार्यशाळेला सुद्धा मी गेलो होतो. त्यावेळेस बोललो होतो का ग्रामपंचायती जरी आमच्याकडे कमी असल्या तरी विकासाच्या बाबतीत आम्हाला पुढे जायचं आहे. बक्षीस म्हणून ते बघितलं पाहिजे, कारण उद्या विकास करताना आज जर 5 कोटी रुपये निमोनला मिळाले तर 5 कोटीमध्ये आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने गावातील राहिलेल्या अडीअडचणी निश्चित सोडवता येतील. चांगल्या पद्धतीने हा उपक्रम सुरू केला आहे आणि मुद्दाम मोदी साहेबांचा वाढदिवस हा दिवस निवडला. 31 डिसेंबर पर्यंत हे अभियान सुरू राहणार आहे. आणि गावातील विविध उपक्रम असेल, जसं आता सगळ्यांनी सांगितलं, स्वच्छतेचा असेल, घरकुलाचा असेल, प्रत्येक त्याला मार्ग दिले, अंगणवाडी असेल, बचत गट असेल. आता सीएम साहेबांनी सांगितलं लाडक्या बहिणींना नुसतं 1500 रुपये पुरतं न ठेवता आम्हाला आणि संगमनेरमध्ये जी महिलांसाठी जी पतसंस्था आहे तिच्यासाठी सुद्धा आपण पुढाकार घेतलेला आहे आणि लवकरच ती पतसंस्था सुद्धा आपण महिला भगिनींसाठी सुरू करत आहे. ती फक्त महिलांसाठी राहणार आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने शासनाचं ध्येय धोरण आहे, मोदी साहेबांनी आतापर्यंत बचत गटांसाठी केलेलं काम असेल, लखपती दिदी असेल, पिंक रिक्षा असेल, खूप काही योजना, इतक्या योजना आहेत का ज्या योजना जर केंद्राच्या राज्याच्या बघितल्या तर गावातील एकही कुटुंब योजनेपासून वंचित राहणार नाही. एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये याचं काम सुरू आहे. लोकाभिमुख प्रशासन असेल, तक्रार निवारण, ग्रामपंचायत वेबसाईट, बऱ्याच गोष्टी त्यामध्ये दिल्या आहेत. परंतु संदीपराव, कुठली योजना यशस्वी व्हायची असेल तर त्याच्यामध्ये लोकांचा सहभाग महत्त्वाचा असतो आणि निश्चित तुम्हाला निमोणसारख्या गावामध्ये लोकांचा चांगल्या पद्धतीने सहभाग मिळतोय. आजच्याच दिवशी महसूल विभागाच्या वतीने सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियानांतर्गत मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवडा म्हणून सुरू केला गेला आहे. आणि त्या माध्यमातून सुद्धा गावातील विविध रस्ते असतील, जसं आता काही सांगितलं शिवाचे रस्ते वगैरे, तर मंडलाधिकारी साहेब काय शिवाचे रस्ते कुठले खुले झालेले नसतील, वेळोवेळी शासनाचे अभियान यासाठी राबवलं जातं, जनतेला विश्वासात घेऊन ते सुद्धा जिथं शक्य आहे ते तुम्ही रस्ते मोकळे करून घेतले पाहिजे. अतिशय चांगल्या पद्धतीने हा उपक्रम सुरू झाला आहे आणि संगमनेरमध्ये याची मला खात्री आहे चांगली स्पर्धा लागून 230 कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतींना जाणार आहे. हा निधी शासनाची भूमिका एवढीच आहे, काम करताना कुठलाही विभाग मगाशी तुम्ही बघितलं नाही, ज्यावेळेस ती चलचित्र दाखवत होते त्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते सुद्धा शासनाने आता पुढील कालावधीमध्ये ग्रामीण भागामध्ये करण्याचं ठरवलंय. आरोग्याचा असेल, सर्वच क्षेत्रामध्ये निश्चित शासनाचा सहभाग आहे. शासनाचा सहभाग असताना आज संगमनेर सारख्या ठिकाणी सुद्धा अशक्य वाटणारी गोष्ट शक्य झाली, कारण देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जी वाटचाल चालू आहे, जे योजना चालू आहे, जो 1 रुपया दिल्लीतून निघतो तो खाली येईपर्यंत सुरुवातीच्या कालावधीमध्ये 5 पैसे येत होते. आज रुपया निघाला तर तो रुपया प्रत्येकाच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचतो. डायरेक्ट DBT म्हणून जे ऑप्शन सुरू झालंय त्या माध्यमातून सुद्धा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर त्या त्या खातेदाराच्या लाभार्थ्याच्या खात्यावरती मिळत असतात. त्यामुळं निश्चित मी आपल्या ग्रामस्थांना आज मला आपल्या ग्रामसभेला उपस्थित राहता आलं, त्या माध्यमातून थोडा उशीर झाला, परंतु अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये तुमचं ग्रामसभेचं काम चालतंय आणि विकासासाठी ग्रामसभा या खेळीमेळीतच झाल्या पाहिजे. मतभेद राहतील परंतु ते मतभेदापर्यंत नाही गेले पाहिजे. गावचा विकास सगळ्यांना बरोबर घेतल्याशिवाय होणार नाही. आज हे अभियान जे सुरू झालंय यामध्ये निमोणसारख्या ग्रामपंचायतीला निश्चित बक्षीस मिळालं तर मला सुद्धा आनंद होईल, कारण आज मी सुद्धा या ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेला आलो. म्हणून सरपंच आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना माझी विनंती राहील का आता 25 मार्कासाठी तुमची जी स्पर्धा आहे, परंतु 25 मार्क सुद्धा आता तुम्हाला उभे जातील बरं दिल्लीची घ्या. ते 25 मार्कांच्या दृष्टीने तुम्ही काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या अभियानांतर्गत ज्या ज्या 7 उपक्रम ठरले त्यामध्ये सर्व लोकांनी सहभागी घ्यावा, गावकऱ्यांनी सहभागी घ्यावा, सहभाग नोंदवावा व आपल्या गावाला जिल्हा स्तरावर राज्य स्तरावर कसं नावलौकिक मिळेल यासाठी प्रयत्न करावा. आपल्या गावासाठी यापूर्वी मी लोहार गल्ली रस्ता असेल त्याला 10 लाख रुपये दिले होते. पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून सुतार वस्तीचा रस्ता असेल 5 लाख रुपये घरकुल आज निमोणसारख्या गावामध्ये 175 घरकुलं सुरू आहेत. सांगले वस्ती अंगणवाडीसाठी 10 लाख रुपये मिळालेले आहेत. निमोण सांगले वस्तीसाठी 25 लाख रुपये मिळाले. निमोण ते आशापूर रोड 25 लाख रुपये मिळाले. मराठी शाळा खोलीसाठी 10 लाख रुपये मिळाले. म्हणजे ज्या वेळेस आपल्या विचाराचं सरकार असतं, आपल्या विचाराचा माणूस असतो ग्रामपंचायतीमध्ये, केंद्रामध्ये मोदी साहेब आहे, राज्यामध्ये फडणवीस साहेब आहे, एकनाथराव शिंदे साहेब आहेत, अजितदादा पवार आहेत, जे पालकत्व आपले घेतले ते विखे पाटील साहेब आहेत आणि संगमनेरमध्ये आता आमदार मी तुमचा भाऊ तुमचा मुलगा आहे. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये याच पद्धतीने पुढे गेलो तर निश्चित हा निधी देताना सुद्धा आम्हाला आपल्या लोकांसाठी भरभरून निधी देताना कुठलाही आम्हाला विचार करावा लागत नाही. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या संदर्भात सुद्धा जी सरपंच साहेबांची सूचना आली आहे, संजय गांधीचा अध्यक्ष पुन्हा मीच राहणार आहे. त्यामुळं लवकरच लवकरच पुढच्या भागामध्ये कॅम्पची सुद्धा आपण आयोजन करू. ज्या लाडक्या बहिणी आमच्या लाडक्या बहिणीचे पैसे मिळत आहे, परंतु त्यानंतरचे जे वयोमानानुसार संजय गांधी श्रावणबाळच्या योजना करताना अडचणी येत आहे, तर त्या सुद्धा निराधार महिला असेल किंवा जे वयस्कर महिला असेल त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला त्यामध्ये कसा सहभाग नोंदवता येईल यासाठी आपण काम करणार आहे.
साहेब, निमून पिंपळा एसी चालू करा ते, कारण विद्यार्थ्यांचे भरपूर अडचण.
ग्रामपंचायत कार्यालयासंदर्भात सुद्धा कालच मी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊंना आपला प्रस्ताव दिला आहे आणि लवकरच आपल्या ग्रामपंचायतीसाठी सुद्धा निधी उपलब्ध होईल याची मला खात्री आहे. बाकीचे जे तुमचे छोटे मोठे विषय आहेत ते तुमच्या ग्रामसभेच्या पातळीवर आता आमच्या सहकारी बांधवांनी सांगितलं, निश्चित मी त्यामध्ये लक्ष घालून जलजीवनचं सुद्धा जी काही परिस्थिती आहे त्याबाबत एक आमसभा संगमनेरमध्ये फक्त जलजीवनची कशी घेता येईल किंवा एखादी बैठक घेऊन ज्या तक्रारी आहेत, जे कामं पूर्ण झाले नाहीत यामध्ये सुधारणा करून घेऊन आपण येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये जसं मोदी साहेबांनी सांगितलं 2048 पर्यंत सक्षम करण्याचं धोरण चाललंय, तर त्यानुसार आपल्याला पुढे चालायचं आहे. त्यामुळं आपल्या ज्या काही अडचणी समस्या आहेत त्या मला प्रत्यक्ष स्वरूपात जर दिल्या तरी मी त्यामध्ये निश्चित मार्ग काढेल.
या कार्यक्रमासाठी अंगणवाडी सेविका, बचत गटाच्या महिला, शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.